मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षानं नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. तुम्हाला सर्वांदेखत साहेबांना विनंती करेल, शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला बरंच पुढे जायचंय, असं म्हणत जयंत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या 26व्या वर्धापन दिनाच्या समारंभात प्रदेशाध्यक्ष पदावरून पाय उतार होण्याचे संकेत दिले आणि लगोलग राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा नवा चेहरा कोण असेल असा प्रश्न पडू लागला. खरं तर जयंत पाटलांकडून मी प्रदेशाध्यक्षपद सोडतोय किंवा मला प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा असं स्टेटमेंट येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील जयंत पाटलांनी कित्येकदा प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याबद्दल भाष्य केलं होतं. पण एकीकडे राज्यात राष्ट्रवादीच्या विलगीकरणाच्या चर्चा होत असताना बरोबर हेच टायमिंग साधत जयंत पाटील प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची तयारी का दाखवत आहेत? आणि जर जयंत पाटलांच्या म्हणण्यानुसार शरद पवारांनी जयंत पाटलांकडून प्रदेशाध्यक्षपद काढून घेतलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण असेल याविषयीच चर्चा करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. जयंत पाटील यांच्या आजवरच्या कारकिर्दीचा विचार केला तर तब्बल 8 वेळा आमदारकी, राज्याचं ग्रामविकास खातं, अर्थ खातं आणि गृहमंत्रीपद अशी मोठी मोठी मंत्रिपदं सांभाळण्याचा त्यांना दांडगा अनुभव आहे. तसंच या राजकीय कारकिर्दीबरोबरच साखर कारखाने, विविध शिक्षण संस्था, सहकारी बँकांचं अध्यक्षपद असल्यामुळे मागील कित्येक वर्षापासून या सर्व क्षेत्रात देखील त्यांचा चांगलाच दबदबा राहिलाय. शिवाय त्यांच्यातला कणखरपणा, संयमी आणि अभ्यासवृत्ती आणि उत्तम संघटन कौशल्यामुळे राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता जयंत पाटलांना आपलंसं मानत होता आणि त्यामुळेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जयंत पाटलांना अत्यंत महत्त्वाचं स्थान मिळत होतं. म्हणूनच त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा कार्यकाळ आणि त्या काळात त्यांनी घेतलेले निर्णय चांगलेच गाजलेत. मात्र तेच जयंत पाटील आता प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीतून पायउतार होण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आता जयंत पाटलांनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याचा विचार केला तर यात पहिलं नाव येतं रोहित पवारांचं. कारण मागील कित्येक दिवसांपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची खुर्ची आपल्यालाच मिळावी अशी रोहित पवारांची सुप्त इच्छा दिसून येते. त्यात रोहित पवारांच्या कारकिर्दीचा विचार केला तर 2019 आणि 2024 असं सलग 2 टर्म रोहित पवार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत. 2022 पासून महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचं अध्यक्षपद त्यांच्याकडे, त्यात अजित पवारांच्या बंडानंतर रोहित पवार अगदी खंबीरपणे शरद पवारांसोबत उभे राहिलेत. त्यामुळे पवारांना राष्ट्रवादीत नेतृत्वाच्या भूमिकेसाठी संभाव्य दावेदार म्हणून रोहित पवारांकडेच बघितलं जातं.
शिवाय जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या स्टेटमेंटनंतर रोहित पवारांना जेव्हा राष्ट्रवादीत खांदे पालट होणार का असा सवाल केला तेव्हा हे सगळे निर्णय पदाधिकारी घेत असतात, आमच्याकडे कुठलंही पद नसल्यानं आम्ही त्यावर व्यक्त होऊ शकत नाही, आम्ही फक्त पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय, ते बोलतील त्यानुसार आम्हाला काम करावं लागेल असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे आता जयंत पाटलांनंतर प्रदेशाध्यक्ष पदाची खुर्ची रोहित पवारांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा नवा प्रदेशाध्यक्ष म्हणून शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचं नाव देखील समोर येत आहे. कारण 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर जितेंद्र आव्हाड यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली होती. त्यात त्यांच्या राजकीय अनुभवाचा विचार केला तर कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून 2009 पासून 2024 पर्यंत सलग 4 टर्म ते निवडून आलेत. शिवाय त्यांनी राज्याच्या गृहनिर्माण विभागाची जिम्मेदारी देखील सांभाळली आहे. तसेच राष्ट्रवादीत शरद पवारांचे मानसपुत्र म्हणूनही त्यांना ओळखलं जात आहे. त्यामुळे आता शरद पवार आपल्या या मानसपुत्राच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ घालतील असंही बोललं जात आहे. शिवाय आगामी काळात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदेंचं नाव देखील पुढे येत आहे. कारण शशिकांत शिंदे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. माथाडी कामगारांचं नेतृत्व करत पुढे आलेले शशिकांत शिंदे अगदी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांशी एकनिष्ठ आहेत. 1995च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेकडे गेलेला जावळी मतदारसंघ खेचून आणला होता. तेव्हापासून ते 2009 पर्यंत त्यांनी जावळीचं प्रतिनिधित्व केलंय आणि थेट मंत्रिपदापर्यंत मजल मारली आहे. त्यानंतर पुढे कोरेगावपासून निवडणूक लढवत शालिनीताई पाटलांना टक्कर दिली. पुढे 2019च्या पराभवानंतर शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. कालांतरानं जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हाही त्यांनी आपली एकनिष्ठा दाखवून देत शरद पवारांचीच साथ दिली. म्हणूनच आता प्रदेशाध्यक्ष पदाच्या या रेसमध्ये त्यांचं नाव आघाडीवर आहे. पण या सगळ्या शक्यतांचा जरी विचार केला तर जर रोहित पवारांना प्रदेशाध्यक्षपद दिलं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व त्यांच्याच घरात राहील आणि त्यातून घराणेशाही दिसून येईल आणि या घराणेशाहीमुळे पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी दुखावण्याचा धोका निर्माण होतोय. त्यामुळे आजच्या घडीला जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर हा धोका शरद पवारांना अजिबातच परवडणारा नाहीये. म्हणून शरद पवार प्रदेशाध्यक्षपद आपल्या घरात ठेवून घेणार नाहीत असंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाडांचा विचार केला तर पक्षात जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीतच कित्येक मतभेद आहेत. त्यांची भूमिका कित्येकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना न पटणारी असते. त्यामुळे इथे जितेंद्र आव्हाडांच्या नावाची शक्यता देखील कमी येते.
तसंच शशिकांत शिंदे हे जरी अनुभवी आणि निष्ठावान असले तरी त्यांचं पक्षात म्हणावं तेवढं वजन नाहीये. शिवाय त्यांच्याकडे जयंत पाटलांप्रमाणे उत्तम संघटन कौशल्य देखील नाहीये. त्यामुळे पक्ष संघटनांच्या दृष्टीनं त्यांना प्रदेशाध्यक्षपद देणं तितकंसं सोयीचं ठरणार नाही. म्हणजेच एकंदरीत काय, तर सध्या जरी जयंत पाटलांनी राजीनाम्याबद्दल सुतोवाच केलं असलं तरी आजच्या घडीला शरद पवारांकडे जयंत पाटलांच्या तोडीचा एकही नेता नाहीये. त्यामुळे जर जयंत पाटलांनी राजीनामा दिला तर त्यांचा शरद पवारांना सर्वाधिक फटका बसणार आहे. म्हणून आता जयंत पाटलांच्या इच्छेनुसार शरद पवार नवा चेहऱ्यांना संधी देणार का, आणि जर त्यांनी संधी दिली तर त्याचं काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत जयंत पाटलांच्या आजच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.